कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या निवडणुका या आता अंतिम टप्प्यामध्ये जाहीर होणार आहेत आणि या निवडणुका जाहीर होताना मतदार यादीचं काम चालू आहे. या मतदाराच्या याद्या मुरबाड विधानसभा मतदारसंघातील या याद्यांच्यावरच ही कुळगाव बदलापूर नगर परिषदेची निवडणूक होणार आहे. मुरबाड विधानसभेच्या ज्या मतदार याद्या होत्या या मतदार याद्यामध्ये कुळगाव बदलापूर नगर परिषद हद्दीमध्ये एकोणीस हजार शंभर नावं ही दुबार नावं आहेत आणि दुबार नावं नुसती एक एक दोन दोन आठ आठ नऊ नऊ वेळा ही या ठिकाणी नावं जाणून बुजून खोटे पेपर तयार करून विविध वार्डामध्ये टाकलेली आहेत. तसेच या विभागामध्ये इतर शहरातली दुबार नावं आहेत, परंतु जो आजूबाजूचा परिसर या नगरपालिका हद्द सोडून मग त्या ठिकाणी चोण असेल, बारेडाम विभागातील विविध गावं असतील, त्या गावातले कर्जत विभागातले बाजूचा चिखलोली असेल, भिवंडी विभाग असेल, शहापूर विभाग असेल, कर्जत विभाग असेल, या ठिकाणचे बरेचसे काही उमेदवार आहेत. त्या लोकांनी त्यांची नावं आपल्या प्रभागामध्ये खोटे पेपर तयार करून दस्तावेज करून नोंदवलेली आहेत. हा खरा देशद्रोहाचा गुन्हा दाखल त्यांच्यावर झाला पाहिजे अशी निवडणूक आयोगाकडे आम्ही मागणी केलेली आहे आणि ती कमीत कमी सतरा हजार नावं या बदलापूर शहरामध्ये विविध भागातनं नोंदवलेली आहेत. त्यांचे सर्व ॲड्रेस कुठच्या प्रभागामध्ये त्यांनी जी हेंद्रेपाडा असेल, कात्रप असेल, गावदेवी प्रभ विभाग असेल, मांजर्ली असेल, खरवई असेल, या ठिकाणी त्या त्या नातेवाईकांची नावं नोंदवली आहेत. आम्हाला त्यांना विनंती आहे की ज्या ज्या वेळेस बदलापूर नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होतील त्यावेळेस जर मतदानाला त्यांनी बाहेरून येऊन मतदान करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांना त्या दिवशी प्रत्युत्तर त्या बूथवर देणार आहोत. कारण प्रत्येकाचा ॲड्रेस, प्रत्येकाचा फोटो आमच्याकडे आहे. तर माझी त्यांना विनंती असेल की कितीही जवळचा नातेवाईक तुमचा असेल तरी बदलापूरमध्ये लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी तुम्ही मतदानाला येऊ नका आणि जर मतदानाला आले तर काही अनुचित प्रकार त्या ठिकाणी शिवसैनिक केल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही रात्रंदिवस प्रत्येक प्रभागामध्ये इथल्या स्थानिक जनतेसाठी काम करत असतो. एखादा स्थानिक पदाधिकारी त्या ठिकाणी काम करत असेल ना, बाहेरून येऊन जर मतदार आमच्या बदलापूर हद्दीमध्ये राहणार नसेल आणि त्यांनी बोगस नावं आमच्या या नगरपालिका हद्दीमध्ये नोंदवली असेल आणि जर आमचा उमेदवार त्यांनी मतदार करून जर त्याची राजकीय कारकीर्द लोप करायचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच आम्ही त्याला त्या ठिकाणी चोप दिल्याशिवाय राहणार नाही.